ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. नाशिक येथील नानावली परिसरामध्ये फेमस बेकरीजवळ मानूर रोड इथे सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास 5 ते 6 जणांच्या टोळक्यानं धारदार शस्त्रासह दहशत माजवत 5 वाहनांवरती दगडफेक आणि कोयत्यानं वार करून तोडफोड केली आहे. या प्रकरणी भद्रकाली पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपासाची चक्र फिरवून 3 संशयितांना ताब्यात घेतलंय. बुधवारी संध्याकाळी 4 वाजता पोलिसांनी घटनास्थळासह नानावली चौक, गुमशाह बाबा चौक, कोळीवाडा, शिवाजी चौक परिसरामधनं संशयितांची धिंड देखील काढली. पोलिसांच्या या कारवाईबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. गणेश गजानन हिरवळकर, रोहन प्रकाश चौधरी आणि प्रतीक उर्फ ऋषिकेश दिलीप जावळे अशी ताब्यात घेण्यात आलेल्या संशयितांची नावं आहेत. त्यांचे 2 साथीदार फरार झालेत. संशयितांना न्यायालयामध्ये हजर केलं असता 2 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. बुधवारी भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश चौधरी यांच्यासह गुन्हे शोध पथकानं संशयितांना घटनास्थळी नेत स्पॉट पंचनामा केलाय. तसेच हत्यारांचा वापर, दमदाटी, शिवीगाळ आणि तोडफोड केल्याप्रकरणी चौकशी देखील केली आहे. यावेळी भद्रकाली पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. संशयितांची धिंड काढण्यात आली. यावेळी परिसरामधील दुकानदार आणि नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. किरण आहेर, c 24 तास, नाशिक.